मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपले राहिलेले समोरचे जी कोड कंटिन्यू करणार आहेत. ते जी कोड आहेत G80, G81, G82 आणि G83. Okay, तर हे जे जी कोड आहे समोरचे, या जी कोडचा आपण सध्या काय बघणार आहे, इंट्रोडक्शन बघणार आहे, माहिती बघणार आहे याची. फक्त यांचा अर्थच नाही पाहणार आहे. अर्थ तुम्हाला तुमच्या समोर लिहिलेला आहे डायरेक्ट मी अर्थ, याचा अर्थ काय तुमच्या समोर आहे. G80 canned cycle cancel आहे, G81 ही drilling cycle without peck आहे, G82 ही drilling cycle with dwell आहे, G83 peck drilling cycle आहे. अशा प्रकारे सायकल तुम्ही याचं काही हे नाही आहे, म्हणजे तुम्ही वाचायला वाचू शकता, पण ॲक्च्युअल ॲप्लिकेशन काय आहे, ॲक्च्युअल आपण कसं वापरतो हे तुम्हाला समजायला पाहिजे. आणि कुठं वापरायची, म्हणजे समजा एखादा जॉब आहे, या जॉबवर पेक ड्रिलिंग वापरायची की ड्रिल सायकल विथ ड्वेल वापरायची की आपली ड्रिल सायकल पेक ड्रिलिंग की आपली ड्रिल सायकल विदाउट पेक वापरायची की ड्रिल सायकल विथ ड्वेल वापरायची, कोणती वापरायची हे तुम्हाला स्वतःहून डिसाईड करता आलं पाहिजे. यासाठी आपण याचं इंट्रोडक्शन बघणार आहे, याचा अर्थ नाही बघणार आपण, याचा अर्थ तुमच्या समोरच आहे आणि तुम्हाला कुठे याचा अर्थ भेटेल, याचा काही अर्थच काही नाही आहे. पण ॲप्लिकेशन कुठं वापरायचं आणि नेमकं ही सायकल काम कसं करते आपण हे बघणार आहे याच्यामध्ये. ओके, तर G80 ह्या सर्व सायकल कॅन्सल करण्यासाठी समजा आपण याने काम करतो किंवा याने काम करतो किंवा याने काम करतो, ह्या सर्व सायकल कॅन्सल करण्यासाठी G80 ही सायकल वापरण्यात येते. G80 काय, canned cycle cancel, G80 command. Okay, याचा आपण नंतर हे तीन पाहिल्यानंतर परत याचा स्टडी करूयाच आपण. आता पहिले घेऊ आपण G81. G81 म्हणजे काय आहे, G81 म्हणजे काय असते, ड्रिल सायकल विदाऊट पेक. म्हणजे काय, पेक काय असतो माहिती आहे का तुम्हाला? <clears throat> पेक हा समजा तुम्ही ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करता, ही एक प्लेट आहे. ओके, समजा ही एक प्लेट आहे, या प्लेटवर तुम्ही ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करत आहात. हा याचा फ्रंट व्ह्यू आहे, हा टॉप व्ह्यू आहे प्लेटचा. ओके, आणि हा प्लेटचा समजा फ्रंट आहे. ओके, तर हे तुम्हाला होल ड्रिलिंग करायचे आहेत, हे होल आहेत, तुम्हाला हे होल ड्रिलिंग करायचे आहेत. तर हे होल ड्रिलिंग करताना बघा, हे होल जेव्हा ड्रिलिंग करतायत, हे होल ड्रिलिंग करताना मी याला थोडं हे करतो, ड्रॉइंगच्या भाषेत काढलेला मी, ड्रॉइंगच्या भाषेत काढल्यामुळे तुम्हाला हे डॉटेड लवकर ओळखू येणार नाही. हे बघा, आता याला सरळ काढतो मी या होलला. तर हे जे होल आहे, या होलला आपण ज्यावेळेस ड्रिलिंग ऑपरेशन जेव्हा परफॉर्म करतो, ड्रिलिंग परफॉर्म करताना काय होतं माहिती आहे का, ड्रिल काय करतं, पहिल्यांदा 2 किंवा 3 mm पेक घेतो, वर जातो. पेक म्हणजे काय, एका टाइमला किती डेप्थ ऑफ कट, वन टाइमला किती डेप्थ ऑफ कट. आपण पेक, PECK, पेक म्हणजे काय असते, क्यू म्हणजे काय, डेप्थ ऑफ कट. शॉर्टकट मध्ये काय म्हणतात, डेप्थ ऑफ कट. एका वेळेस किती कट घेईल वर येईल. समजा आता हे ड्रिल आहे, तुम्हाला 50 mm पर्यंत डीप ड्रिलिंग करायचं आहे, समजून घ्या, तुम्हाला हे 50 mm पर्यंत ड्रिलिंग करून घ्यायचं आहे. तर मग या केसमध्ये काय होईल? 50 mm ड्रिलिंग करायचं आहे, एकाच जाणार का तो? नाही जाणार. असं होतं कधी कधी, जे ॲल्युमिनियमचे जॉब आहेत किंवा प्री ड्रिल आहेत तेव्हा होऊ शकतं. पण जेव्हा पूर्ण सॉलिड मटेरियल आहे त्या केसमध्ये बघा काय होतं, पहिल्यांदा थोडा पेक घेतो 2 mm किंवा 5 mm, परत वर जातो, म्हणजे चिप किंवा बर जी आहे ती बाहेर काढायला, परत मध्ये जातो, परत वर जातो, याला काय म्हणतात? पेक घेणे म्हणतात याला. तर हा पेक न घेता ड्रिलिंग करणं म्हणजे काय? विदाऊट पेक ड्रिलिंग, बरोबर आहे. म्हणजे पेक न घेता ड्रिलिंग करणं म्हणजे विदाऊट पेक ड्रिलिंग, ती आहे G81. तर G81 कधी वापरायची? G81 जेव्हा जेव्हा तुम्ही ॲल्युमिनियमवर काम करत आहेत किंवा जेव्हा तुमच्या जॉबची थिकनेस कमी आहे किंवा एखाद्या जॉबवर आधीच ऑलरेडी होल पडलेला आहे आणि जॉब सॉफ्ट आहे, हार्ड नाही, ओके, जॉब सॉफ्ट आहे, त्या केसमध्ये तुम्ही peck drilling without peck drilling cycle वापरू शकता. G81 वापरू शकता तुम्ही. कधी वापरू शकता तुम्ही? जेव्हा प्लेटची थिकनेस कमी आहे, जेव्हा मटेरियल ॲल्युमिनियम सारखं मटेरियल आहे, सॉफ्ट मटेरियल, तेव्हा, जेव्हा ऑलरेडी होल पडलेला आहे तेव्हा, या केसमध्येच तुम्ही G81 ही सायकल वापरू शकता. ओके, समज तुम्हाला आता काय करायचं? G81 म्हणजे काय? एकदाच ड्रिलिंग चालू झालं एकदा की पूर्ण होल थ्रू होईपर्यंत ते वर येणार नाही. इथून स्टार्ट होईल, पूर्ण ड्रिलिंग करेल ते, डायरेक्ट सरळ ड्रिलिंग करेल, ड्रिलिंग झालं तेव्हाच वर येईल, विदाऊट पेक, कोणताच पेक नाही. मग असं होण्यासाठी काय असतं, छोटी प्लेट असली कमी थिकनेसची चालून जाईल, किंवा सेकंड थिंग ॲल्युमिनियम किंवा सॉफ्ट मटेरियल आहे दुसरं चालून जाईल, किंवा आधीच होल आहे, समजा 10च होल मारायचा आहे, 5 ऑलरेडी होल पडलेला आहे, मारायचा याच्यावर चालून जाईल, काही हरकत नाही. अशा केसमध्ये आपण G81 cycle वापरतो. नंतर आहे G82 cycle. G82 काय? Drilling cycle with dwell time. Dwell time म्हणजे काय? थोडासा काहीतरी जे वेळ असतो आपला, काही सेकंद असतात ड्वेल, थांबणे, थोडा वेळ थांबणे म्हणजे काय? ड्वेल, थोडा वेळ पॉज घेणे, थोडा पॉज घेणे म्हणजे ड्वेल. आता हे का करत असतं ड्वेल आपण? बघा, G81 आणि G82 जवळपास सिमिलर सायकल आहेत, फक्त याच्यामध्ये ड्वेल ॲड आहे. ड्वेल टाइम म्हणजे काय असते? ड्वेल टाइम म्हणजे थोडा वेळ थांबणे किंवा पॉज घेणे. ड्वेलला आपण पी ने डिनोट करतो. काय करतो आपण? पी ने डिनोट करतो आपण. पी, ड्वेल काय असतो? पी, बरोबर आहे. आणि हा पी कधी दाखवत असतो आपल्याला? पी दाखवताना आपल्याला मायक्रो सेकंड दाखवत असतो. पी म्हणजे काय? समजा पी 2000 म्हणजे काय? 2 सेकंद. हा ड्रिल घेईल, 2 सेकंद थांबला, ड्रिलिंग झाल्यानंतर 2 सेकंद खालीच थांबल. पी जर आपण त्याला प्रोग्राममध्ये पी 2000, तो ड्रिलिंग करेल आणि 2 सेकंद खालीच थांबून जाईल, बरोबर आहे. तर <clears throat> असा याचा स्ट्रक्चर आहे. तर नंतर काय, आधी आपण काय करू, G81चं आपण फॉर्मॅट बघू कसा असतो. तर जो सायकलचा फॉर्मॅट आहे तो आपण बघू G81चा. बघा काय असतो G81.
G98 हे काय? Return to initial point. Okay, तुम्हाला सांगेल ते 8 98 वगैरे काय 99 काय तुम्हाला सांगेल मी नंतर. आपण टप्प्याटप्प्याने चालू ना, आता आपण 80 पर्यंत जाऊ, याच्या खाली जाऊ तेव्हा आपण हे शिकू, बरोबर आहे. G81 G98 म्हणजे काय? ड्रिलिंग करून तुमच्या इनिशियल पॉईंटला वापस येणे म्हणजे काय? हा समजा हा Z0 point आहे आणि इथं कुठतरी Z10, इथं कुठतरी हा इनिशियल पॉईंट आहे, इथं वापस येणे म्हणजे काय? 98, बरोबर आहे. ड्रिलिंग करून Z0च्या वरच्या पॉईंटला, इनिशियल पॉईंटला वापस येणे सेफ पॉईंटला म्हणजे काय? G98. सध्या लक्षात ठेवा फक्त G81 G98 Z minus किती आहे? पहिल्यांदा आपण एक काम करू, एक्सची आणि वायची व्हॅल्यू टाकून देऊ. एक्सची व्हॅल्यू जी असेल ती समजा एक्स या होलचं घेऊ आपण, हा सेंटर आहे या होलचा, या प्लेटचा सेंटर आहे. इथून समजा या पहिल्या होलचं घेऊ आपण, पहिल्या होलला समजा हे आहे 10 mm. ओके, एक्स आहे 10 mm आणि वाय झिरोच आहे कारण इथंच आहे ना. मग एक्स किती आपला 10 mm, X 10.0 Y 0.0 आणि झेड मायनस किती आपला 50 आहे. 50 आहे तर आपण 50ला 50 जाणार का? नाही जाणार. कारण माहित आहे का, ड्रिल आपला कसा असतो, आपला ड्रिल हा असा असतो, असा आपला ड्रिल असतो, असा याचा अँगल असतो. मग हा पॉईंट काय होईल, हा ड्रिल पण आपला असा असा होईल आणि हा पॉईंट असा येईल, बरोबर आहे ना. 50ला हा पॉईंट येईल ना, मग काय होईल, होल पूर्ण फुटणार नाही या अँगलमुळं. इथं मटेरियल राहील ना, इथं पूर्ण मटेरियल राहील, असंच राहील मटेरियल इथचं, बरोबर आहे. तर हे मटेरियल निघलं पाहिजे म्हणून काय करायचं आपण, एवढी व्हॅल्यू किती आहे समजा 5 mm किंवा 8 mm, 5 ते 8 mm व्हेरी एवढी व्हॅल्यू, तर आपण मायनस 58 करायचं याला. मग 50 आहे तर 58 करायचं, झेड मायनस 58.0 म्हणजे काय, हा ड्रिल असा येईल, म्हणजे पूर्ण होल थ्रू होऊन जाईल, बरोबर आहे, पूर्ण होल थ्रू होईल. झेड मायनस 58.0. नंतर काय येईल, याच्यामध्ये क्यूची गरज नाही आहे. नंतर आर रिट्रॅक्टिव्ह डिस्टन्स किती, वापस किती यायचं, रिट्रॅक्ट किती व्हायचं, आर समजा 3.0, ओके, आणि फीड एफ 100, ओके. अशा प्रकारे या सायकलची रचना असते. याच्यावर प्रोग्राम बनवू आपण, याच्यावर आपण डीप प्रोग्राम बनवून घेऊ. सध्या फक्त सायकलची रचना तुम्हाला शिकवली मी याची, की सायकल कशी मांडतात याची, अशा प्रकारची सायकल मांडतात, ओके. त्यानंतर तुम्हाला शिकवलं मी G82 drilling cycle with dwell, dwell time add करायचा. ड्वेल टाइम का ॲड करायचा, कारण बघा <clears throat> ज्यावेळेस तुम्ही ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करता तर हे ड्रिलिंग झालं, असं गेलं सरळ ड्रिलिंग करत सरळ गेलं आणि इथं आलं, मग लगेच वापस जर आलं तर काय होईल, खाली बर राहू शकते, इथं या बाहेर अशी बर राहू शकते थोडीशी इथं, तर मग ही बर नको राहायला म्हणून ते सेम 81 सारखं ड्रिलिंग करत जातं आणि खाली जाऊन काय करतं, तो 3 सेकंद गोल फिरत राहतो खाली जाऊन. इथं 3 सेकंद तो असा गोल फिरत राहतो खालीच याच्या याच होलमध्ये. म्हणजे काय, जी आहे नाही ती बर निघून जाईल. तर मग याची रचना कशी आहे? सेम आहे, 81 82 सेम आहे, फक्त काय होईल, ड्रिलिंग झाल्यावर तो खाली फिरत राहील 3 सेकंद. इथं तो असा गोल फिरत राहील 3 सेकंद पर्यंत त्याच होलमध्ये, म्हणजे पूर्ण खालची बर निघून जाईल. बस सेम रचना आहे. मग कसं स्ट्रक्चरचं, याचं स्ट्रक्चर बघा आता 2 नंबरचं काय होईल, G82 G98 X त्याच होलला बघू आपण, X 10.0 Y 0.0 Z minus same 58 58.0 R 3.0 आणि P micro second मध्ये. समज मग 3 सेकंद टाकायचं आहे तर 3000 लिहा, म्हणजे खाली 3 सेकंद फिरत राहील तो, इथं जाऊन तो 3 सेकंद फिरत राहील. ओके, जर तुम्हाला 2 सेकंद टाकायचं आहे तर 2000 लिहा, 1 सेकंद टाकायचं आहे तर 1000 लिहा. ओके, नंतर फीड 100. ओके, ही झाली रचना G82 ची, म्हणजे ड्रिल सायकल विथ ड्वेल. आधीची पहिले आपण 81 विदाउट पेक, काही पेक नाही आला, डायरेक्ट ड्रिलिंग करून वापस येईल. नंतर हा G82 हा पण तसाच जाईल, खाली फक्त 3 सेकंद थांबल किंवा 2 सेकंद थांबल, बर काढायला वापस येईल. आता G83 mostly use होणारी सायकल आहे, सर्वात जास्त यूज होते ही सायकल, तुम्ही लक्ष देऊन ऐका. G83 ची सायकल आहे, ही सायकल आहे peck drilling cycle. Peck drilling cycle बघा, ज्या ठिकाणी टुलिंगचे काम होतात, डाईटचे काम होतात, मोल्डचे काम होतात, अशा ठिकाणी G83 या सायकलचा खूप जास्त प्रमाणात वापर होतो. सर्वात जास्त ही सायकल वापरतात, सर्वात सेफ, सर्वात चांगली आणि सर्वात वापरण्यायोग्य ही सायकल आहे G83 peck drilling cycle. कारण यामध्ये टूलची लाईफ चांगली भेटते, यामध्ये आपल्याला कंपाऊंडची लाईफ चांगली भेटते, आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही, याच्यामध्ये सर्व एकदम व्यवस्थित चालतं. त्यामुळे G83 ही खूप जास्त वापरल्या जाणारी सायकल आहे ॲज कम्पेअर टू या दोन सायकल. या दोन सायकल खूप कमी प्रमाणात वापरतात, खूप निग्लिजिबल, पण सर्वात जास्त G83 वापरतात. 81 कुठे वापरतात <clears throat> ही सायकल? ज्या ठिकाणी पूर्ण प्रोडक्शनच काम आहे, पूर्ण प्रोडक्शन आहे, फुल प्रोडक्शन आहे, त्या ठिकाणी काय करतात लोक की पूर्ण इन्सर्टवालं कटर किंवा इन्सर्टवाला ड्रिल घेतात, सॉरी कटर नाही घेत, ड्रिल घेतात इन्सर्टवाला, ज्याला पेरिफेरल इन्सर्ट असतात, पेरिफेरीला म्हणजे ओडी साईडला. समजा बघा एक्झाम्पल देतो तुम्हाला मी, अवांतर आहे थोडंसं पण महत्वाचं आहे. बघा हा ड्रिल आहे, ओके, असा ड्रिल असतो तो. तर इथं असते इन्सर्ट लागलेली अशी मध्ये, इथे इन्सर्ट असते एक, इथं असते बघा अशी अशी इन्सर्ट असते मध्ये, अशी असते, आणि सेंटरला ही पूर्ण सॉलिड इन्सर्ट असते. हे जे ना हा एरिया पूर्ण सॉलिड इन्सर्ट असतो, म्हणजे 2 इन्सर्ट पेरिफेरीला, एक इन्सर्ट सेंटरला, असे कस्टमाइज ड्रिल बनवून घेतात.
या प्रकारचे कस्टमाइज ड्रिल पण घेतात आणि G81 वापरतात डायरेक्ट 200 mm एका वेळेसला, 250 mm एका वेळेसला ह्या G81चा वापर करून करतात. पण त्या केसमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे मी, साधे ड्रिल चालणार नाही, साधे ड्रिल नाही चालणार. ड्रिलला कॉर्नरला पेरिफेरल इन्सर्ट लागल, सेंटरला सेंट्रल इन्सर्ट लागल आणि इंडेक्सेबल त्याला हेड लागल. म्हणजे जर समजा खराब झालं तर फक्त हेड खराब होईल, शँक पूर्ण खराब होणार नाही. अशा प्रकारे स्पेसिफिक टुलिंग लागेल त्याला. म्हणून G81 ज्या ठिकाणी पूर्ण प्रोडक्शनाइज काम आहे त्या ठिकाणी वापरले जाते. बाकी टुलिंगच्या वर्कसाठी आपण G83चा यूज करतो. तर बघा G83 cycle असते. G83 मध्ये समजा हाच ब्लॉक पकडा तुम्ही, तुम्हाला 50 mm ड्रिलिंग करायचं आहे, म्हणजे 58 mm, 8 mm खाली त्याचा अँगल असतो ना, तर समजा तुम्हाला 58 mm ड्रिलिंग करायचं आहे. या केसमध्ये काय होतं, 58 mm ड्रिलिंग करताना की तुम्ही ज्यावेळेस मशिनिंग करता, मशिनिंग ऑपरेशन परफॉर्म करता, त्यावेळेस काय होतं की आपला ड्रिल स्टार्ट करतो मशिनिंग, तेव्हा काय होतो, तो 2 mm किंवा 3 mm किंवा 5 mm आपल्यावर डिपेंड आहे की पेक किती द्यायचा, depth of cut at a time किती द्यायचा, क्यू किती द्यायचा आपल्यावर डिपेंड आहे. समजा आपण 5 mm पकडू क्यू, ओके, किंवा आपण काय करू क्यू 2 mm पकडू, क्यू is equal to 2 mm. कारण माहित आहे का, जे डाईच्या आणि टूलचे मटेरियल असतात ते सॉफ्टमध्ये सुद्धा त्याला हार्डनेस आलेला असतो. ते मटेरियल प्री हार्डनेस असतात कधी कधी एखाद्या वेळेस, आणि कधी सॉफ्ट जरी असले तरी ते मटेरियल त्याची हार्डनेस आलेली असते त्याला काही ना काही 30 HRC पर्यंत. त्यामुळे आपण त्याला क्यू कमी देतो. कारण ड्रिल जर आपले समजा HSSC आहे, साधे ड्रिल आहेत आपले, सॉफ्टचे ड्रिल आहेत, आणि आपण अशा टूलच्या मटेरियलवर मारतो, आपण टूल स्टीलवर मारतो आपण, तर त्यावेळेस आपला क्यू कमी द्यावाच लागतो. ओके, फॉर टुलिंग आणि फॉर मोल्डसाठी सांगत आहे स्पेसिफिकली मी. ओके, तर मग आपण क्यू 2 mm पकडू. ओके, ठीक आहे. तर मग आता काय होईल, पहिल्यांदा ड्रिल येईल, स्टार्ट करेल 83 मध्ये स्टार्ट करेल ड्रिलिंग, 2 mm पेक घेईल, परत वर जाईल, 2 mm पेक घेईल म्हणजे 4 पर्यंत जाईल, परत वर येईल, परत 4 पासून 6 पर्यंत जाईल, परत वर येईल, 6 पासून परत 8 पर्यंत जाईल, परत वर येईल, 8 पासून 10 पर्यंत जाईल, परत वर येईल, असं करत करत तो 50 पर्यंत जाईल, वर येईल, 52 पर्यंत जाईल, वर येईल, 54 पर्यंत जाईल, वर येईल, 56 पर्यंत जाईल, वर येईल, 58 पर्यंत जाईल आणि वर येईल. अशा प्रकारे तो ड्रिलिंग ऑपरेशन परफॉर्म करत. याला म्हणतात पेक drilling cycle. ओके, तरी G83 खूप जास्त वापरणारी सायकल आहे, कारण ती पेक घेते, वर येते. पेक किती आहे, क्यू 2 आहे. सायकलची रचना बघा, 3 नंबर. ओके, G83 खूप महत्वाची आहे. G83 G98 X 10.0 Y 0.0 Z minus सेमच आहे बघा 58.0 R 3.0 आणि Q 2.0 आणि F 100.0, sorry 100 0 नाही. अशा प्रकारे याची रचना असते G83ची. तर सर्वात जास्त वापरणारी सायकल आहे. याच्यावर प्रोग्राम बघू आपण, याच्यावर एक किंवा दोन प्रोग्राम बघू, जास्त प्रोग्राम बघू वाटलं त्याच्यावर आपण. तर अशा प्रकारे ड्रिलिंग होत असतं. G81 वापरतात कुठं, ज्या ठिकाणी फुल्ली प्रोडक्शन जॉब आहे, थिकनेस कमी आहे किंवा थिकनेस जास्त असली तर customise tooling, periphery insert, central insert असलेलं असं कस्टमाइज टुलिंग वापरून G81मध्ये आपण काम करतो. G82 खाली बर येऊ नये होलला थ्रू असलेल्या, त्यासाठी आपण ड्वेल टाइम देतो त्याला आपण, तेव्हा आपण G82 वापरतो, ड्वेल टाइम देतो काही सेकंड. G83 सर्वच ठिकाणी, मॅक्झिमम ठिकाणी G83. Okay, टुलिंगला आणि डाईजला आणि मोल्डला अशा कामात G83 आपण वापरतोच. अशा प्रकारे आपण आज G80, G81, G82 आणि G83 या सायकल शिकलो. G80चा यूज काय आहे? सायकल संपली, समजा हे ड्रिलिंग झालं, हा ब्लॉक संपला, याच्या खाली G80 लिहून टाकायचा, म्हणजे संपून जाईल सायकल. हा याचा यूज आहे, म्हणजे सायकल हा कॅन्सल करतो. ओके, तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ होता G80 पासून ते G83 पर्यंत. आता समोरचं जे G84 आहे, G85 आहे, ते आपण नंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ठीक आहे, thank you.